आज आपण अळूवडी बनवणार आहोत आणि तेही कमी तेलकट आणि खूप कुरकुरीत. काही ट्रिक्स आहेत ज्या वापरून जर तुम्ही अळूवडी बनवली तर एकदम अशी मस्त अगदी बघा लेअरवाली आणि कुरकुरीत होणार आहे. आणि तुम्ही ही अळूवडी म्हणून फ्रीजमध्येही स्टोअर करू शकता, महिनाभरही खराब होणार नाही. तर अळूवडी बनवण्यासाठी इथे मी पानं घेतलेली आहेत अळूची, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं, हा जो देठ असतो ना तो काढून टाकायचा आहे. तर हा जो जाडसर देठ असतो तो पूर्ण आपण काय करायचं आहे, जेवढं होईल तेवढं बघा पानाला टच करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला यावरून लाटणं वगैरे फिरवायची काहीही गरज नाही, पान एकदम सॉफ्ट होईल. पान सॉफ्ट झालं की काय होतं, आपण जेव्हा रोल बनवतो अळूवडीचा, वडी रोल करतो तेव्हा अगदी तो व्यवस्थित होतो, काही प्रॉब्लेम येत नाही. तर बघा आता मधला हा देठ काढून घेतल्यानंतर हे दोन्ही साईडचे जे देठ असतात तेही आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर तेही अगदी असे पानाला टच करून काढायचे आहे, शक्य होईल तेवढं म्हणजे व्यवस्थित देठ काढून घ्या. तर दोन्ही साईडचे मी देठ असे हे काढून घेतलेले आहेत बघा, एकदम शक्य होईल तेवढं बा पातळ असं आपण पानाचं देठ काढून घ्यायचं आहे. आता पान बघा किती सॉफ्ट झालेलं आहे, यावरून लाटणं वगैरे काहीच फिरवायची गरज नाही, एकदम सॉफ्ट असं पान तयार झालेलं आहे. तर याच पद्धतीने सर्व पानांची मी देठ काढून घेते. तर सर्व पानांचे देठ आपले काढून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक पॅनमध्ये मी घेतलं आहे बेसन. तर दीड कप बेसन घेतलेलं आहे, माझ्याकडे सहा पानं आहेत तर त्यासाठी मी इथे दीड कप बेसन घेतलेलं आहे. सहा ते आठ पानांसाठी दीड कप बेसन बस होतं. त्यानंतर दोन चमचे आपण इथे तांदळाचं पीठ घालतोय. तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, अळूवडी एकदम कुरकुरीत होते आणि एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे फक्त दोन मिनटं असं भाजून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपली जी अळूवडी असते ती एकदम कुरकुरीत होते आणि कमी तेलकट होते. तर ह्या काही ट्रिक्स आहेत ज्या वापरून तुम्ही जर अळूवडी बनवलात ना तर अळूवडी एकदम कुरकुरीत होणार आहे आणि आपली अळूवडी जास्त काळही टिकते. त्यामुळे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला बेसनचा कलर वगैरे अजिबात चेंज करायचं नाही, फक्त थोडंसं हलकासं बघा इथपर्यंत असं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेतलेला. त्याला थंड करून घेऊ, तोपर्यंत आपण याची चटणी वाटून घेऊ. तर मिक्सर जारमध्ये इथे मी घेतलेले आहे चार हिरव्या मिरच्या, त्या अशा रफली तोडून घालायच्या आहेत आपल्याला. आता तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत, सोबतच लसणाच्या पाकळ्या सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. थोडी जरा जास्त कोथिंबीर घालायची आहे, कोथिंबीर आणि देठासहितच घालायची, त्यामुळे छान टेस्ट येते अळूवडीला. सोबतच जिरं घातलेलं आहे मी अर्धा चमचा आणि दोन चमचे आपण इथे किसलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे, ताज्या नारळाचं खोबरं घातलेलं आहे, दोन चमचे घालायचं आहे. आणि यामध्ये आता थोडंसं पाणी घालून याची एकदम बारीक अशी आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. तर एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर ही आपली चटणी तयार आहे बघा, मस्त एकदम बारीक वाटली गेलेली आहे. आता काय करायचं, आपण एक बाऊल घ्यायचं आहे, मोठ्या साईजचा बाऊल घ्यायचा आणि जे आपण पीठ थोडं भाजून ठेवलं होतं ते बाऊलमध्ये घेऊया.
नंतर यामध्ये आपण घालणार आहोत हळद, अर्धा चमचाच हळद घातलेली आहे. सोबतच अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर घालते आहे, थोडासा जस्ट कलरसाठी, चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि दोन चमचे आपण इथे सफेद तीळ घालतोय. सफेद तीळमुळे छान टेस्ट येते अळूवडीला, तर नक्की घाला. आता यानंतर आपण जी चटणी वाटून ठेवली होती ती घालायची, पूर्ण चटणी घालून घ्यायची आपल्याला. आणि सोबतच आपण घालतोय ते चिंच गुळाचं पाणी. यामुळे काय होतं, जे पानांना जो असा खाजरेपणा असतो तो कमी होतो, त्यामुळे आंबट काहीतरी घालायचं असं तर चिंच नसेल घालायची तर मग लिंबूचा रस घातला तरी चालेल. आता हे पा आधी पाणी आपल्याला घालायचं नाही, आधी मिक्स करून बघायचं, जर गरज वाटली तरच पाणी घालायचं. आता यामध्ये मला पाण्याची अजिबात गरज नव्हती, चिंच गुळाचं पाणी आणि चटणीचं पा चटणीमुळे ही मस्त पेस्ट अशी आपली पातळ तयार झाली बघा. इतपतच अशी पातळ ठेवायची, एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, मध्यम अशी आपण ही पे बेसन तयार केलेलं आहे. आता हे अळूवडीचं पान घ्यायचं आहे तर उलट्या साईडला घ्यायचं आहे, उलटी जी बाजू असते ती बाहेरच्या साईडला ठेवायची आहे. आणि याला आता आपल्याला बेसन लावून घ्यायचं आहे. तर एक एक पान घ्यायचं व्यवस्थित आणि पूर्ण पान कव्हर करायचं आहे. तर बघा या डायरेक्शन उलट्या डायरेक्शनने आपण आधी पहिला वरच्या साईडला पीठ लावून घ्यायचं आणि नंतर मग असं हाताने अलगद थोडं पीठ घेऊन असं खालच्या साईडला ओढत यायचं, म्हणजे व्यवस्थित पीठ लागतं. पान जेवढं शक्य होईल तेवढं पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण अळूवडी फ्राय करतो तेव्हा ते व्यवस्थित चिकटलेलं असतं पान एकमेकांना आणि मग ती आपली अळूवडी पान कुस्करत नाही. आता पान दुसरं पान ठेवायचं आहे ते अपोजिट साईडला, म्हणजे एक पान या साईडने आणि एक पान या साईडने, असं करून आपल्याला हे अळूवडीचा रोल बनवायचा आहे. तर साधारण आता ही छोटी पानं आहेत त्यामुळे मी तीन चार पानं लावणार आहे. आता जर तुमच्याकडे मोठी पानं असतील तर मग दोन तीन पानांमध्येही मस्त अळूवडी होते. तर बघा प्रत्येक वेळी एक या साईडला पान, एक त्या साईडला पान, असं आपल्याला बेसन लावायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित बेसन लावून घ्यायचं आहे, अजिबात कुठे जागा राहिली नाही पाहिजे, म्हणजे व्यवस्थित अळूवडी चिकटली जाते वाफवतो तेव्हा. तर बघा मस्त कव्हर केलेले आहे, प्रत्येक पान व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि आपण यामध्ये जास्त मसाल्याचा वापर केला नाही, त्यामुळे आपलं जे बेसन आहे त्याचा कलरही बघा मस्त पिवळसर आहे. त्यामुळे जेव्हा अळूवडी फ्राय करतो तेव्हा अळूवडीचा कलरही खूप छान दिसतो. तर आता साधारण मी तीन तीन पानां सहा पानं आहेत त्यामुळे तीन तीन पानांचा मी वडी बनवते. छोटी पानं असल्यामुळे आपण साईडने अगदी थोडंसं फोल्ड केलेलं आहे, जास्त नाही, आणि त्या फोल्डलाही आपण बेसन लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित बेसन लावून घ्यायचं आहे, म्हणजे रोल व्यवस्थित चिकटतो आणि आप जेव्हा आपण कट करतो तेव्हा मध्ये गॅप वगैरे राहत नाही, त्यामुळे व्यवस्थित बेसन लावून आता फोल्ड करतानाही काळजीपूर्वक करायचं आहे. व्यवस्थित वरूनही थोडं बेसन लावून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला इथे टाईट एकदम रोल बनवायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित एकदम प्रयत्न करा एकदम टाईट रोल करण्याचा, म्हणजे त्याला अळूवडीला लेअर खूप छान येतात, पोकळ अजिबात राहत नाही. त्यामुळे अगदी टाईट करण्याचा प्रयत्न करा व्यवस्थित. बघा किती मस्त अळूवडीचे लेअर, अळूवडी किती छान दिसते बघा. व्यवस्थित आपण त्याला पो एकदम रोल केलेला आहे आणि व्यवस्थित आता जेव्हा शा साईडचं टोक येतं त्यालाही व्यवस्थित बेसन लावून घ्यायचं आहे पूर्णपणे आणि व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे. बघा जिथे जिथे तुम्हाला असं वाटतंय की इथून पोकळ आहे तिथे बेसन लावून कव्हर करून घ्यायचं आहे. साईडचंही व्यवस्थित बेसन लावून कव्हर करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित अळूवडी खुल जेव्हा आपण वाफवतो तेव्हा ओपन वगैरे होत नाही, व्यवस्थित कव्हर होतं ते. बघा या पद्धतीने आपण व्यवस्थित जे आहे अळूवडी कव्हर करून घेतलेली आहे. पानांना प्रत्येक व्यवस्थित आपण बेसन लावलेलं आहे, त्यामुळे अजिबात रोल सुटण्याचा चान्सेस नाही आहेत. तर हे याच पद्धतीने मी दुसराही रोल बनवून घेते. तर अळूवडीचे दोन्ही रोल आपले तयार झाले आणि पंधरा मिनटं आपण एकदम मीडियम फ्लेमवरती वाफवून घेणार आहोत, जास्त गरज नाही आहे. जास्त वाफवल्यामुळे काय होतं, अळूवडी कडक होते, कुरकुरीत होत नाही. त्यामुळे बघ फक्त पंधरा मिनटं वाफवल्यामुळे कलरही बघा पानांचा जास्त चेंज झालेला नाही आहे. आता आपण याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. अळूवडी बघा मस्त आपली पूर्णपणे थंड झालेली, पानं पण बघा एकदम हिरवीगारच अशी आहेत, काळी पडलेली नाही आहेत. तर आता याचे आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहेत, कटिंग करून घ्यायची आहे. तर आता साधारण मीडियम अशा साईजची मी अळूवड्या कट करते आहे. अळूवडी कट करताना तुम्हाला समजत असेल कडक झालेली नाही आहे, एकदम सॉफ्ट अशी आपली अळूवडी झालेली आहे. आणि लेअर बघा किती छान आलेला आहे, कुठेही पोकळ वगैरे राहिलेली नाही आहे. तर मस्त अशी अळूवडी याच पद्धतीने मी सर्व ते अळूवडे कापून घेते आणि आपण फ्राय करायला घेऊया. तर अळूवड्या आपल्या कापून झालेल्या आहेत, मस्त लेअर आलेले आहे. आता आपण याला फ्राय करून घेऊया. तर गॅसवरती मी पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि आपण मस्त अशा ह्या अळूवड्या फ्राय करून घेणार आहोत. आपण जे चटणी केली होती त्यामुळे अळूवड्यांची टेस्ट एकदम अप्रतिम लागते. तर या पद्धतीने नक्की करून पहा आणि जर रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच दुसऱ्या साईडने फ्राय करायला घ्या. तर बघा मस्त असे कलर बघा किती छान आलेला आहे अळूवडीला. तर याच पद्धतीने आपण सर्व अळूवड्या ज्या आहेत त्या फ्राय करून घेऊया. एकदम कुरकुरीत आणि आपण तीळ घातले त्यामुळे ही खूप सुंदर दिसते अळूवडी.
कलरही खूप छान आलेला आहे. तर मस्त अशी गरमागरम कुरकुरीत अशी अळूवडी तयार आहे. पोळीबरोबर, राईसबरोबर कसंही किंवा टी टाईम स्नॅक्स म्हणूनही तुम्ही याचा वापर करू शकता. एकदम अप्रतिम लागते. अळूवडीचा रोल बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. महिनाभर ठेवलात तरी खराब होणार नाही. जेव्हा खाण्याचं मन होईल तेव्हा पटकन कट करून किंवा कट करूनही ठेवलात तरी हे चालेल. जेव्हा खायचं मन होईल तेव्हा पटकन फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा.